श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज मी एक अत्यंत ज्ञानवर्धक गोष्ट सांगणार आहे. या गोष्टीच्या माध्यमातून तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती मिळणार आहे, जी तुम्हाला सुखी जीवन जगण्यास खूप उपयोगी पडेल. म्हणून तुम्ही ही गोष्ट पूर्ण नक्कीच ऐका, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. चला तर मग गोष्टीला सुरुवात करूया. मित्रांनो, खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका छोट्याशा सुंदर गावात सत्यवती नावाची वृद्ध स्त्री राहायची. ती गावातील लोकांसाठी एक सन्माननीय आजी होती. ज्यांना ती परिचित होती ते तिला विष्णुभक्त सत्यवती या नावाने ओळखत, कारण ती भगवान विष्णूची अनन्य साधिका होती. ती मनापासून देवाची आराधना करत असे आणि तिच्या चेहऱ्यावर त्याचं तेज फुलून दिसे. सत्यवतीचं आयुष्य अतिशय साधं होतं. ती छोटे मोठे दैनंदिन काम करून स्वतःचा उदरनिर्वाह करत असे. तिच्या रुक्ष राहणीमानातही एक प्रकारचा पवित्र भाव दिसून येई, कारण ती सदैव भगवंताच्या नावात तल्लीन असे. गाव छोटंसं होतं, पण निसर्ग सौंदर्यानं नटलेलं होतं. बैलगाड्यांच्या चाकांचे आवाज, दूरवर दिसणारी हिरवीगार शेते, पाण्याच्या झऱ्यांवर घोंगावणारी वाऱ्याची झुळूक, पक्ष्यांचा किलबिलाट, या सगळ्यात एक निरागसता आणि अलवारपणा होता. या शांत वातावरणात सत्यवती दारासमोर असलेल्या तुलसीच्या रोपट्याकडे नेहमी आदराने पाहत असे. या तुलसीच्या रोपट्याला ती आपल्या जीवापेक्षाही जास्त मान देई, कारण तिला वाटत असे की भगवान विष्णू याच रोपट्यातही वास करतात. सकाळी उठल्यावर सर्वात आधी ती तिथे दिवा लावून विष्णूला प्रार्थना करी, हे भगवान, माझ्या लहानग्या घरावर, माझ्या संसारावर, माझ्या मुलांवर आणि या गावावरही तुमची कृपा राहू दे. सत्यवतीचे तीन मुलगे होते, विनोद, माधव आणि धर्मपाल. तिने त्यांना लहानपणापासूनच भक्तीचा संस्कार दिला होता, पण कालांतरानं ते तिघेही आपल्या संसारात बुडून गेले. ते गावातील विविध छोट्या मोठ्या व्यवसायांत गुंतले. पुढे त्यांच्या लग्नांचाही सोहळा थाटात झाला. विनोदचा विवाह सुरेखाशी, माधवचा विवाह शशीसोबत आणि धर्मपालचा विवाह चंद्रिकासोबत झाला. या तिघीही सुनबाई अतिशय देखण्या आणि श्रीमंत घराण्यांतून आल्या होत्या. सुंदर वस्त्रांनी नटलेली, साजशृंगार करणारी, गावातील इतर महिलांच्या तुलनेत फारच अभिमानी अशी ही तिघी होत्या. पहिल्या काही दिवसांत सगळं सुरळीत चाललं होतं. नवीन लग्न, नवीन जोडपी, घरात आनंदाचं वातावरण होतं. गावकरीही या तिघी सुंदर सुनांना पाहून विचार करत, सत्यवती आजी किती भाग्यवान आहेत, किती देखण्या श्रीमंत घराण्यातल्या सुना घरात आल्या. पण जसजसा काळ निघू लागला तसतशी या तिघींची खरी वृत्ती उमटू लागली. सुरेखा, जी विनोदची पत्नी होती, तिला आधीपासूनच स्वभावाने तुनखागरपणा होताच. ती उच्चभ्रू घरात वाढल्यामुळे तिला सासरी होणारी कोणतीही बंधनं मान्य नव्हती. तिचं मत होतं की स्त्रीने भक्ती, पूजा वगैरे गोष्टींमध्ये वाया घालवण्यापेक्षा सुखसोयी, मौजमजा यांत मन रमवावं. तिला वाटायचं की सत्यवती आजीचा अखंड देवध्यान हा तिच्या सुधारक जीवनात अडथळा ठरत आहे. विनोदच्या मनातही कधी कधी मातेसाठी आदर असे, पण पत्नीच्या प्रेमापोटी तो तिच्यापुढे निरुपयोगी व्हायचा.
शशी, माधवची पत्नी, ही फार अभिमानी आणि गर्विष्ठ होती. ती नेहमी स्वतःच्या श्रीमंतीची, आपल्या माहेरच्या संपत्तीची बढाई मारी. तिचं असं मत होतं की गरीब किंवा साध्या लोकांना कोणतीच किंमत नसते, ते तिला आपल्यापेक्षा कमी दर्जाचे वाटत. त्यामुळे ती घरात शिरल्यापासून जणू एक वेगळाच कारभार सुरू झाला होता. तिच्या बोलण्यानं लोकांना नकोसे वाटे आणि तिला सासरी विद्यमान राहणीमान अत्यंत गरीब वाटे. चंद्रिका, धर्मपालची पत्नी, ही देखणी आणि अतिशय चतुर होती. तिच्या दिसण्यात एक आकर्षकपणा असला तरी तिच्या मनात खूप स्वार्थीपणा आणि कपट होतं. ती स्वतःच्या योजनांना कसेही करून पूर्ण करण्यासाठी तत्पर असे. ती नेहमी आपल्या सासूच्या घरात कोणत्या पद्धतीने वर्चस्व प्रस्थापित करता येईल याच विचारात असे. तिला वाटायचं की गरीब सासू सासरमध्ये स्वामीभाव ठेवून राहते तरच आपल्याला संपूर्ण सत्ता मिळणार आहे. या तिघींचा रोजचा दिनक्रम आता असा झाला होता की त्या सत्यवतीला दडपून ठेवू पाहत. एखाद्या दिवशी सत्यवती घरातल्या स्वयंपाकात मदत करायची इच्छा दाखवली तरी सुनबाई म्हणायच्या, माजी तुम्ही बसा, आमच्या आधुनिक जगात तुमच्या जुन्या पद्धती कशाला पाहिजेत? तर दुसऱ्या दिवशी सत्यवती जर जास्त वेळ पूजा करत असेल तर म्हणायच्या, काही कामधाम नाही का तुमच्याकडे? सारखा हा देवदेव करणे थांबवा, आम्हाला या घरात शांती हवी आहे. सत्यवतीच्या मनाला हे सगळं कठीण वाटायचं तरी ती आपल्या संयमित स्वभावाने गप्प असे. तिला वाटायचं की तिची भक्ती केवळ तिला परमेश्वराजवळ घेऊन जाते, तिच्या मनाला शांती देते. संसारातील सुखदुःख तिला फार काळ सतावत नाहीत, कारण ती म्हणायची, मला भगवान विष्णू हवे आहेत, बाकी सारे सुख दुःख खेळ आहेत. जेव्हा तीनही सुना तिला कधी कधी उलटसुलट बोलत तेव्हा ती फक्त अश्रू गिळून भगवंताच्या चरणी आपल्या व्यथा रती करे. काळ जसा पुढे जात होता तसतशी सुना अधिकाधिक असंतुष्ट होऊ लागल्या. या घरात खूप साधेपणा असल्याचं त्यांचं म्हणणं होतं. त्यांना गमती जमती, मौजमजा, महागडे कपडे, दागिने याच गोष्टी महत्त्वाच्या वाटत होत्या. वृद्ध सत्यवतीच्या साध्या स्वभावामुळे त्या नाराज होत्या, कारण त्यांना वाटायचं की सासू जर अनाथ असल्यासारखी कणखरपणे आम्हाला पैसा, मौजमजा द्यायची नाही तर अशा घरात राहण्यात काय अर्थ. एके दिवशी सुरेखाने दोन बहिणींसोबत, शशी आणि चंद्रिका, हे बोलणं केलं, आपल्याला जर या घरात सुखाने जगायचं असेल तर सासूला बाजूला करणं अत्यंत गरजेचं आहे. तिच्या या देवभक्तीमुळे केवळ आपल्याला त्रास होतो. आपण ती जिथे एकटी राहील तिथे राहण्यासाठी प्रवृत्त करूया. आपले पती आपल्यावर प्रेम करतात, आपण त्यांना असा हट्ट धरू की त्यांनाही आईपासून लांब राहायला भाग पडावं. शशीने देखील लगेच मान डोलावली. तिला तर अशा गोष्टींची वाटच पाहत होती. ती म्हणाली, हो, माझ्या मते हे योग्यच आहे. माझ्या माहेरी कधीही मी इतकी मर्यादा अनुभवल्यासारखी वाटली नाही. इथं सासूच्या आदेशाखाली जगायचं माझ्या स्वभावाला मान्य नाही. आपल्याला आता स्वतंत्र जीवन जगायचं आहे. चंद्रिकाने आपल्या नेहमीच्या चलाख शैलीत सुचवलं, आपण थेट सासूकडे बोलायला गेलो तर आमची योजना पुढे येण्याआधीच मोडेल. आपल्याला प्रथम आपल्या आपल्या पतींची मन स्थिती जिंकली पाहिजे, मग तेच आपल्या सासूला वेगळं होण्यासाठी प्रवृत्त करतील. हे सगळं कटकारस्थान ठरल्यावर तिघी आपल्या पतींशी बोलायला सज्ज झाल्या. त्या रात्री विनोद, माधव आणि धर्मपाल घरी आले तेव्हा तिघी सुनं एकच रडारड करू लागल्या.
सुरेखाने विनोदला सांगितलं, मी या घरात सुखी नाही. तुझ्या आईशी एकत्र राहणं मला आता असह्य झालं आहे. मला शांततेत जगायचं आहे. तू निर्णय घे, आईला दुसरीकडे पाठव किंवा आपणच इथून निघू. विनोदने गोंधळून तिच्याकडे पाहिलं. त्याला वाटलं, आईवर अन्याय करणं चूक आहे, पण माझी पत्नी जर इतकी दुःखी असेल तर मी काय करू? तो द्विधेच मनस्थितीत गेला. माधवला शशीने थेट धमकीच दिली, माधव, तुझी आई आपला संसार नकोसा करून टाकते. मी इथं राहू शकत नाही. तू जर लवकर काहीतरी निर्णय घेतला नाहीस तर मी माहेरी निघून जाईन. मग तूही एकटाच राहशील आईसोबत. माधवनेही तीव्र अस्वस्थता अनुभवली. त्याला वाटलं, एकीकडे आईचा आदर हवा तर दुसरीकडे पत्नीचा रुसवा मला परवडणार नाही. चंद्रिकाने धर्मपालला सर्वात शिताफीने समजावले, बघ, मी आपली समजूतदार आहे. मला पटतं की तुझी आई वयस्कर आहे, तिला सोडून देणं हे योग्य नाही. पण तिलाही थोडी सूट दिली पाहिजे आणि आपल्यालाही आपल्या पद्धतीने जगण्याची मोकळीक हवी. आपण अलग राहिलो तरी आपण आईला पाहू शकू, काळजी घेऊ शकू. मग एकत्र राहून एकमेकांचा त्रास का घ्यायचा? आणि अशा रीतीने तिघा भावा पतींच्या मनात संभ्रम निर्माण झाला. अखेर दुसऱ्या दिवशी तिघे एकत्र बसून बोलले आणि आईला वेगळं करण्याचा प्रस्ताव त्यांनी तयार केला. तीनही पत्नींच्या आग्रहाखातर ते सत्यवती जवळ आले. सत्यवती रोजच्याप्रमाणे सकाळी तुलसीला पाणी घालून भगवान विष्णूची पूजा करीत होती. तिला वाटलं, माझे तीन मुलगे एकत्र आले आहेत, नक्की काही महत्वाची गोष्ट असली पाहिजे. विनोदने थेट विषयाला हात घातला, आई, आम्हाला आता अलिप्तपणे जगायचं आहे. आम्ही तिघे भाऊ व आमच्या पत्नी वेगळं राहू. तुझ्यासाठी आम्ही एक छोटंसं घर बांधू, तिथं तू एकटी राहा. तुला तुझी पूजा पाठ करायला शांतता मिळेल आणि आम्हालाही नवीन संसार मोकळेपणानं सुरू करता येईल. हे ऐकताच सत्यवतीच्या डोळ्यांत अश्रू आले. तिला आपल्या मुलांकडून अशा गोष्टीची अपेक्षा नव्हती, पण तिने मन आवरून घेतलं आणि शांतपणे म्हणाली, बाळांनो, तुम्हाला जर असंच योग्य वाटत असेल तर मी विरोध करणार नाही. देवाने तुम्हाला सुखी ठेवो एवढीच मी प्रार्थना करीन. काही दिवसातच त्यांनी घराची विभागणी केली. सुना आणि त्यांचे पती एका मोठ्या घरात राहू लागले, तर सत्यवतीला गावाच्या दुसऱ्या बाजूला एक जुनं लहानसं घर देण्यात आलं. सत्यवती त्यात सामान म्हणून फार काही ठेवू शकली नाही. तिच्यासोबत राहिला तो फक्त तिचा निष्ठावान भक्तिभाव आणि एक लहानसा देव्हारा. पण तिला हाच मोठा आधार वाटे. ती दररोज आपल्या त्या लहानशा अंगणात जमेल तशी स्वच्छता ठेवून, एक छोटा तांब्याचा दिवा लावून तुलसी पूजन करून भगवान विष्णूची प्रार्थना करी. या विभक्तीमुळे तिघी सुनांना आनंद झाला. त्यांना वाटलं, आता आम्हाला कुणी वेठीस धरणार नाही. आपण आपल्या घरी हवी ती मौज, मस्ती, श्रीमंती उपभोगू. मात्र कालांतराने त्यांच्या मनात एक कुतूहल निर्माण झालं. सत्यवती अजूनही तशीच तंदुरुस्त दिसते, हसरी दिसते. ती दुःखी का नाही? तिला कुठून इतकी शक्ती मिळते? तेव्हा त्यांना आठवलं की ती नेहमी तुलसीची पूजा करते, अखंड विष्णू ध्यानात राहते. कदाचित याच पूजेमुळे ती अजूनही समाधानी दिसते. एके दिवशी चमत्कार घडावा तसा एक साधा वाटणारा माणूस सत्यवतीच्या घरी आला.
तो म्हणजे श्रीकृष्णांचा अवतार होता, पण साध्या वेशात, मूक चपला पायात, डोक्यावर पांघरून घेऊन तो दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर करुणामय तेज होतं. त्याने सत्यवतीला नमस्कार करत विनंती केली, माई, मी प्रवासी आहे, इथून जात होतो. निवाऱ्यासाठी जागा हवी आहे, काही दिवस राहू देशील का? सत्यवतीनं त्याच्या चरणी वाकून म्हटलं, तुम्ही कोणत्याही रूपात असला पण तुम्ही अतिथी आहात. माझ्यासाठी देवाचाच अवतार आहात. माझ्या या छोट्याशा झोपडीत आपलं मन आणखी विसावेल अशी आशा आहे. श्रीकृष्णांनी तिला एक छोटंसं बी दिलं आणि म्हणाले, हे बी तुला भूक लागली की चावून खाऊन घ्यायचं. तुला उपाशी राहावं लागणार नाही. आणि तुझ्या भक्तीनं मला संतुष्ट केलं आहे, त्यामुळे मी तुझ्या घरी राहून तुझा आदर अनुभवीन. सत्यवतीनं हे अनोखं बी स्वीकारलं आणि देवत्वाची प्रचिती घेतली. तिने मनापासून त्यांना धन्यवाद दिले आणि भगवान विष्णूशी एकरूप होऊन त्यांची सेवा करू लागली. याच वेळी तिघी सुनांना एक गोष्ट विचित्र वाटू लागली. ही वृद्ध बाई कसली शक्ती बाळगते? आम्ही तिला जवळजवळ गावाच्या दुसऱ्या टोकाला पाठवलं तरी ती अजूनही आनंदात कशी दिसते? तिचं कसलंही दुःख आम्हाला जाणवत नाही. सुरेखानं मग शशी, चंद्रिका यांच्याशी बोलून नवा डाव टाकला. ती म्हणाली, चला आपण त्या बाईच्या घरात एकदा डोकावून येऊ, बघू तरी काय करते ती तिथं. एक दिवस सत्यवती नेहमीप्रमाणे नदीवर स्नानासाठी गेलेली असताना तिघी सुन चोरपावलांनी तिच्या घरात शिरल्या. घरात अगदीच कमी सामान होतं, एखादी चटई, एक छोटासा भांडकुडीचा संच, देवारा आणि सर्वात महत्त्वाचं, दारातलं तुलसीचं रोपटं. शशीनं निरीक्षण करून तिला वाटलं की इतक्यात महत्त्वाचं काय असणार? मग ही सासू इतकी समाधानी कशी? चंद्रिकानं हसून म्हटलं, मला वाटतं या तुलसीतच काहीतरी गुपित आहे. सासू तिला देवासारखं मानते, कदाचित हेच तिच्या भक्ती आणि शक्तीचं मूळ असावं. त्यावर सुरेखा भराभर म्हणाली, मग आपण तीच नष्ट करून टाकूया. तिच्याजवळ कुठलीच गोष्ट शिल्लक राहणार नाही. आपण विचार केलाय ना, जगात देवपूजा वगैरे काही नसतं. ही सासू जुने रूढीवादी विचार टिकवून बसलीय. आता आपण हे मुळापासून उपटून फेकूया. शशीनं घरातील थोडीफार भांडी, कपडे उचलून नालीत फेकले. चंद्रिकानं तुलसीचं रोपटं जमिनीतून उपटलं आणि जोरात फेकून दिलं. ती म्हणाली, हा घेतला तुझा तुलसी पूजा, आता बघू काय करते ते बी. जसेच त्या तुलसीला फेकून देऊ लागल्या तसाच एक अनोखा दाह जाणवू लागला. क्षणार्धात तिघींच्या अंगात विचित्र बदल होऊ लागला. चंद्रिकाच्या हात पायांना भयंकर यकृतासारखे केस येऊ लागले, तोंड वेढल्यासारखं दिसू लागलं. शशीचे डोळे एकदम सुशीळपणे लोप पावून किंचाळण्याचा आवाजही बदलू लागला आणि सुरेखाला जाणवलं की ती हळूहळू साहेबांनी पाळलेल्या डुकरांसारखी दिसू लागली आहे. अगदी काही क्षणांत तिघींचे डोळे, तोंड, नाक, हातपाय पूर्णपणे बदलेले दिसले. त्या तिघी खरंच डुकरणी बनल्या होत्या. त्यांच्यापासून दर्प सुटू लागला. आता एकमेकींशी बोलू पाहिलं तरी त्यांच्या तोंडातून फक्त घुरघुरणारे आवाज बाहेर पडत होते. मनात घबराट दाटली. हे काय, आम्ही डुकरं कशी बनलो? आमचं हे काय दुर्दैव? पण त्यांनी काहीही सांगण्याचा प्रयत्न केला तरी कुणालाच स्पष्ट ऐकू येत नव्हतं. त्या चिखलात लोळणाऱ्या रांगणाऱ्या प्राण्यांसारख्या दिसत होत्या. हा महापापाचा निकाल होता.
त्यांनी एक पवित्र रोपटं भगवंताच्या आवडत्या तुलसीला नष्ट केलं होतं. जन्मोजन्मी पापाचं फल कसं उगवतं याचा हा वस्तुपाठच होता. आता घरी परतल्यावर मुले त्यांना ओळखणार कशी? वास्तविक त्या तिघींना घरी परतताही येईना, कारण सगळेच घाबरून त्यांच्याकडे दगडांनी हाकलतील असे त्यांना वाटू लागले. काही वेळाने विनोद, माधव आणि धर्मपाल घरी आले तर घरात हाहाकार माजलेला दिसला. मुलं घाबरून ओरडत होती, बाबा, या सुवर्णी आमच्या घरात कशा आल्या? लवकर हाकला त्यांना बाहेर. जेव्हा कुजबूज ऐकू येऊ लागली तेव्हा शेजारी पाजारी जमत म्हणू लागले, अरे, या कुठून आल्या? हाकला बाहेर. पण नंतर काही काळ निरीक्षण केल्यावर सौम्य संकेत मिळाला की या डुकरींच्या डोळ्यात एक मानवी आर्तता आहे. त्या जणू हात जोडून किंवा तोंड घासून काही सांगू पाहत आहेत. अखेर कुणाला तरी संशय आला की या सुवर्णी इथल्या घरातल्या स्त्रिया नसतील ना? थोड्या वेळानं सर्वांना सत्य उलगडलं. कोणीतरी चंद्रिकाने घात केलेलं कपाट उघडलं असता तिथं त्यांचे दागिने, कपडे विखुरलेले दिसले. तसेच घरातलं सारं सामान अर्धवट फेकून दिलेलं पाहायला मिळालं. हळूहळू गावकरी आणि त्या तिघांचे पती यांना उमजलं की या सुवर्णी म्हणजे दुसरं कोणी नाही तर सुरेखा, शशी आणि चंद्रिका आहेत. हा शोध लागता तिघा भावांची पावलं आपल्या आईकडे धावली. डोक्यात एकच विचार, आईला वाईट वागवल्याचं फळ आपल्याला मिळालं. विनोद रडवेला झाला होता. तो सत्यवतीसमोर गुडघ्यांवर बसून म्हणाला, आई, आम्ही तुझ्याशी फार मोठा अपराध केलाय. आमच्या पत्नींचं कृत्य तर आणखी भयंकर आहे. आम्हाला माफ कर आणि कृपा करून आम्हाला एखादा उपाय दाखव, जेणेकरून या तिघींना पूर्वीचं मानवी रूप परत मिळेल. सत्यवतीच्या डोळ्यांत अश्रू तरळले. हे दृश्य पाहून तिचं हृदय द्रवलं. ती स्वतः कल्पना करू शकत नव्हती की पवित्र तुलसीचा नाश करण्याचं पाप इतकं भीषण रूप घेईल. पण तिला माहीत होतं की हा दैवी न्याय आहे. ती मनोमन विष्णूला प्रार्थना करू लागली, हे जगन्नियंता, मी आपली सत्वशुद्ध भक्त आहे. माझ्या बहूंचे पाप मोठे असले तरी त्यांची घोर यातना पाहून मला दुःख होते. कृपा करा. याच वेळी तिथं एक थोर साधू महाराज आले. त्यांच्या तेजोमय चेहऱ्यावर करुणभाव दिसत होता. गावकरी त्यांच्याकडे आदराने पाहत होते. साधू महाराजांनी शांत स्वरे विचारले, माय, काय घडलं आहे? एवढी रडारड कशासाठी? सत्यवतीने नम्रपणे विनंती केली, महाराज, माझ्या तिघी सुनांनी तुलसीचं रोपटं उखडून टाकलं. त्या तिघी आता डुकरांच्या रूपात आल्या आहेत. त्या मनापासून पश्चाताप करत आहेत. कृपया काही उपाय सांगा. साधू महाराजांनी गहन विचार केला आणि उत्तर दिलं, हे त्यांच्यावर आलेलं शापफळ आहे. तुलसी पूज्य आहे, ती पवित्र आहे. तिला नष्ट करणं हे पाप आहे. पण देव क्षमेचा सागर आहे. जर या तिघी खरोखर मनापासून प्रायश्चित करतील तर देव क्षमा करील. सत्यवतीने पुन्हा महाराजांना विचारलं, पण महाराज, यांचा प्रायश्चिताचा उपाय काय? महाराजांनी सांगितलं, तुम्ही विष्णू भगवानाची पूजा विधिपूर्वक करा, तुलसीपत्र अर्पण करा. मग तयार केलेल्या प्रसादामधून या तिघींनी त्या प्रसादाचं सेवन करावं आणि पुन्हा एका नव्या तुलसीच्या रोपट्याला जल अर्पण करावं.
त्यांच्या मनात श्रद्धा व प्रायश्चित असेल तर त्यांचा उद्धार होईल. हे ऐकून सत्यवतीला आशा वाटली. तिने तत्परतेने सगळ्या भक्तिपूर्वक विधीला सुरुवात केली. नवीन ताजं तुलसीचं रोपटं तिने अंगणात लावलं. देवपूजेची आवराआवर केली. विठ्ठल रखुमाई श्रीहरीचे भजन केलं. तिने भगवान विष्णूंसाठी प्रसाद बनवला, गव्हाची खीर, लाह्यांचा लाडू आणि काही ताज्या फळांचा नैवेद्य. नैवेद्यापुढे तिने काही पवित्र तुलसीदल ठेवले आणि मनोमन प्रार्थना केली, हे नारायण, तुमची दया लाभू द्या. माझ्या सुना जरी भयंकर पाप केलं असलं तरी त्यांना उद्धार करा. मी तुमची खरीखुरी भक्त आहे, तुम्ही माझी प्रार्थना नक्की ऐकाल. एका मधुर आणि शुभ क्षणी सत्यवतीने डोळे उघडले. तिने मुलांवर आणि सुअर बनलेल्या सुनांवर प्रेमळ नजर टाकली. ती म्हणाली, हा प्रसाद ग्रहण करा. हे तुलसीचं रोपटं पुन्हा जिवंत आहे, त्याला पाणी घाला. तिघी डुकर आपापलं दुःख पाहून त्यांच्या डोळ्यांतून घळघळ अश्रू वाहत होते. जरी त्यांचं शरीर डुकराचं असलं तरी मन मानवी होतं, पूर्ण पश्चात्तापानं भरलेलं. त्यांनी एकमेकींकडे पाहिलं, पण आता कोणीच बोलू शकत नव्हतं. तरी त्यांनी मनानं संकल्प केला, आम्हाला माफ करा हे भगवान. आम्ही स्वार्थीपणा केला, पवित्र तुलसीचा अपमान केला. आता आम्ही पश्चात्तापी आहोत. विनोद, माधव आणि धर्मपाल यांनी तो प्रसाद आधी थोडासा तोंडात घेऊन आपल्या पत्नींच्या तोंडावर घातला, कारण त्या डुकरांच्या रूपात काहीही धरू शकत नव्हत्या. तिघी सुवर्णींनी जशी प्रसाद ग्रहण केला तसाच त्यांना थथरायला लागलं. मग त्यांनी पायांनी किंवा जो काही डुकराचा पंजा होता नवीन तुलसीच्या रोपट्याजवळ जाताच तिथे चरण ठेवून पाणी सांडण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण क्रियेतील भक्तिभावाने वातावरण भरून गेले. गावकरी हे दृश्य पाहून दंग झाले होते. क्षणात एक तेजस्वी प्रकाश सगळ्या अंगणात पसरला. लोकांच्या डोळ्यांचं दीपून गेलं. रेखीव असा देवाभोवतीचा शब्द जणू हरी हरीचा जयघोष आसमंतात घुमू लागला. त्या तेजसोबत तिघी सुनांच्या शरीरावर बदल होऊ लागले. डुकरांच्या चेहऱ्याऐवजी मानवाचे देखणे चेहरे दिसू लागले. त्यांच्या नखांचा रानटीपणा नाहीसा झाला आणि हळूहळू सुरेखा, शशी आणि चंद्रिका या महिलांच्या रूपात पूर्ववत दिसू लागल्या. गावकरी जय जयकार करू लागले. हरी हरी, नारायण नारायण, सत्यवती आजी की जय. विनोद, माधव, धर्मपाल यांनी आईच्या पाया होऊन आसव ढाळली. आई, आम्ही तुझ्याशी खूप वाईट केलं. आमच्या पत्नींच्या हट्टाने तुला दूर ठेवलं. आम्ही पूर्णपणे स्वार्थी झालो होतो. आम्हाला माफ कर. मग सरतेशेवटी सुरेखा, शशी आणि चंद्रिकाही लाजेनं सासूसमोर वाकल्या. मा, आम्ही तुम्हाला फार त्रास दिला. तुमचं पूज्य तुलसीचं रोपटं उखडून फेकताना आम्हाला लाजही वाटली नाही. आता आम्ही आमच्या कर्माची शिक्षा भोगली. आम्हाला क्षमा करा. आम्ही पुन्हा असे वागणार नाही. सत्यवतीच्या मनात कुठलाही राग, मत्सर नव्हता. तिने त्यांना प्रेमाने उचलून घेतलं आणि म्हटलं, मुलींनो, देवानं तुम्हाला क्षमा केली तर मी कोण होऊन तुम्हाला नाकारू? मी तुम्हाला माफ केलं. भविष्यकाळात जो मानव तुलसीचं महात्म्य कळूनही तिचा अपमान करेल तो मोठ्या संकटात पडेल. त्यामुळे तुम्हीही इथून पुढे इतरांना योग्य सल्ला द्या, पवित्रतेचा आदर ठेवायला शिकवा.
आता गावात नवी सुगंधी हवा वाहू लागली. या चमत्कारिक घटनेची बातमी सगळीकडे पसरली. लोक सत्यवतीच्या भक्तीचं कौतुक करू लागले. तिच्या पतींच्या निधनानंतरही तिने न डगमगता देवभक्तीची वाट धरली आणि अखेर देवानेच तिची परीक्षा पाहून तिला विजय दिला. तीनही मुलांनी आईची प्रेमानं जबाबदारी घेतली. घर पुन्हा एकत्र आलं. आता सुरेखा, शशी, चंद्रिका या सुना पूर्वीसारख्या रुक्ष आणि गर्विष्ठ नव्हत्या, तर त्या प्रेमळ, मदतीस तत्पर, श्रद्धावान झाल्या होत्या. घरात आता रोज देवपूजा व्हायला लागली. घराचं रूपांतर एक छोटंसं मंदिरच जणू झालं. लोकांसाठी ते एक पवित्र स्थळ ठरलं. सत्यवतीने नवी तुलसी पुन्हा भक्तिभावानं वाढवली. घरातल्या मधोमध तिला नेहमी पाणी घालत असे. ती म्हणायची, तुलसी माझी भगवंताइतक्याच आदराची आहे. ती शीतलपणे घराला, परिसराला पावन करते. हा प्रसंग ऐकल्यावर गावच्या लोकांना धडा मिळाला की परमेश्वराचं स्मरण करणारी श्रद्धा अतिशय शक्तिशाली असते. आपण पाप केलं तरी प्रायश्चितानं त्यावर उपाय मिळतो, पण त्यासाठी मन शुद्धीची गरज असते. भौतिक सुखांसाठी सतत इच्छुक राहणं, इतरांना त्रास देणं, पाप करणाऱ्याला अखेर देवाचं कोपग्रस्त व्हावं लागतं. मात्र जर हृदय परिवर्तन झालं तर देव क्षमेचा सागर आहे. आता सत्यवतीच्या घरात नित्य प्रेम, शांतता आणि भक्तीचं वातावरण असायचं. सुना तिच्याशी गप्पा मारायच्या, तिच्याकडून कथा ऐकायच्या, भक्तिगीत ऐकत भजनातही सहभागी व्हायच्या. तिघा मुलांना आपल्या आईवर गर्व वाटू लागला. सत्यवतीला वाटलं, देवानं माझी संपूर्ण परीक्षा घेतली आणि अखेर माझ्यावर कृपा दाखवली. माझ्या मुलांच्या आयुष्यात सुख आणून दिलं. गावातले लोकही वर्तमानाच्या धावपळीतील संकटांचा सामना करताना सत्यवतीकडे यायचे. तिच्या चरणी बसून मन सांगायचे, आजी, आमच्या आयुष्यात अमुक संकट आहे, आम्हाला मार्गदर्शन कर. ती शांतपणे त्यांचं ऐकायची, मग म्हणायची, भगवान विष्णूंची भक्ती करा, पवित्र वृंदावनातल्या तुळशीला स्नेहाने पाणी द्या आणि कोणाचाही अनादर करू नका. निश्चय करा की जे योग्य, सत्य, प्रेममय आहे तेच आचरणात आणू. मग देवाची कृपादृष्टी तुमच्यावर राहील. एका दुपारी जेव्हा सत्यवती घराबाहेर अंगण झाडत होती, तिथं ती तीन बहू आणि तिघा मुलांकडे प्रेमभरल्या नजरेनं पाहत होती. तिला वाटलं, माझ्या आयुष्यात कोणताही मोठा ऐश्वर्यसंपन्न क्षण आला नाही. मी केवळ देवभक्तीत समाधानी राहिले. पण माझ्यासाठी आजचा क्षण सर्वात मोठा सोहळा आहे. माझं संपूर्ण कुटुंब मी परत एकत्र सुखाने पाहू शकते. तिचे डोळे तृप्तीचे अश्रू घेऊन चमकू लागले. सुरेखा, शशी आणि चंद्रिकाही आता या घराचा आत्मा बनल्या होत्या. त्या रोज सकाळी उठल्यावर सत्यवती आजीच्या हातून प्रसाद घेत आणि तिला वाकून नमस्कार करत. त्यांच्या स्वभावात झालेला हा आमूलाग्र बदल गावकऱ्यांसाठी आश्चर्याचे कारण ठरला होता. शशी, जी आधी अहंकारी होती, ती आता सत्यवतीला मदत करू लागली. ती सत्यवतीजवळ बसून नव्या भजनांची माहिती घेई, काही डिव्होशनल पुस्तकं वाचून दाखवी. सुरेखा, जी नेहमी चिडचिड करणारी होती, ती आता शांत राहून घरचं काम किती काळजीपूर्वक करी. एकमेकांमध्ये पटापट भांडणं करण्याऐवजी त्या एकमेकींना मदत करू लागल्या. चंद्रिकाही आजीला विनम्रपणे म्हणायची, मा, मी आज तुझ्यासोबत तुलसी पूजेला बसू का? घरातलं वातावरण इतकं बदललं की गावातील इतर स्त्रियाही आश्चर्याने विचार करत, ही मुली इतक्या लवकर कशा बदलल्या?
मग सत्यवती हसून सांगायची, परमेश्वराच्या लीला मोठ्या अद्भुत आहेत. ज्याला मनापासून देवाचं दर्शन घ्यायचं त्याचं जीवन नक्कीच बदलतं. काही महिन्यांनी तिघी सुनांनी सत्यवतीसमोर एका दिवशी कबुली दिली, आई, अजूनही आमच्या मनात कधी कधी लालसा दाटते, पण तुझी भक्ती पाहिली की आम्हाला लाज वाटते. तू अखंड शांतपणे देवाचं नाव घेतेस, तितकी आपण कधीच होऊ शकणार नाही, पण तुझ्या जवळ राहून आम्ही कमीत कमी पाप करणार नाही याची तरी काळजी घेऊ. सत्यवतीने समाधानानं म्हणाली, बघा, जेव्हा मन देवाजवळ नेलं जातं तेव्हा ते कलुषित विचारांना दूर ठेवू लागतं. हाच भक्तीचा खरा अर्थ आहे. जगात जगताना आपली नैतिकता आणि सद्भावना जपली तर कुणाला त्रास होणार नाही. देवाला माणसांचं निखळ प्रेम हवं असतं. हा झाला सगळ्यांचा नवा दिनक्रम. कालानुसार गावातले लोक अधिक गुण्यागोविंदाने राहू लागले. सत्यवती आजीचं नाव तर खूप आदराने घेतलं जाई. तिला यापेक्षा मोठं सुख काय असणार? तिचे जीणं आता परमेश्वराचा प्रसाद बनलं होतं. ती गावातील एखाद्या उत्सवात नक्की हजर असायची. तिथं लोकांसाठी भजन कीर्तन करताना तिचा आवाज मनाला शांती देई. तिच्या सुना आणि तिघे मुलगे साथ देत. घर म्हणजे एक छोटंसं मंदिरच असा तिचा सिद्धांत झाला. सगळ्यांनी मिळून घरात रोज सकाळी तुलसीसमोर एक दिवा लावायचा, भजन करायचं आणि मग इतर कामाला लागायचं. वास्तविक या सगळ्यांत विनोद, माधव, धर्मपाल यांनीही खूप काही शिकून घेतलं. सुरुवातीला त्यांनीच आईला दूर केलं होतं, आता ते परतले. त्यांचा पश्चाताप मोठा होता. ते समजून चुकले की स्वार्थी इच्छांसाठी जर आपण आपल्या वृद्ध आईला एकटी सोडणार असू तर देव आपल्याला कधीच माफ करणार नाही. ते नुसतेच कर्तेपणाचं भान ठेवून आईला आदर देत नव्हते, तर तिच्यासोबत मनापासून भक्ती करत होते. तिचे पदर धरून मंदिरात जात, तिच्यासोबत सेवा करत. विक्रेत्यांकडून सामान आणताना आईला कोणती फळं आवडतात याचाही विचार करत. आजवर त्यांनी लग्नानंतर जे थोडंसं कर्तव्य दुर्लक्षित केलं होतं ते आता ते प्रेमाने पूर्ण करत होते. आणि अखेर सत्यवतीच्या समोर एक स्वस्थ, समाधानी, भक्तिमय कुटुंबाचं स्वप्न साकार झालं. ज्या मुलांना तिनं कधीच अशुभ भावनेनं पाहिलं नव्हतं, त्या मुलांनी आता मातेला डोळ्यांत तेल घालून जपलं. तिन्ही सुनांनीही तिला आईच मानलं. एकटी संसार करणारी वृद्ध देवभक्त, जिला सुरुवातीला सगळ्यांनीच बहिष्कृत केलं होतं, ती आता घरातील सर्वात मोठं दैवत बनली होती. सत्यवतीची कथा गावागावांत पसरली. लोकांना यातून अनेक गोष्टी शिकता आल्या. आध्यात्मिकता ही एक संजीवनी आहे. भक्तीने अशक्य ते शक्य होऊ शकते. वाईट प्रवृत्तींना माफ करण्याची क्षमता परमेश्वरच देऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं, पवित्र वनस्पतींचा, विशेषतः तुलसीचा अनादर करू नये. तुलसी हे देवाचे रूप आहे. तिचा अपमान करणं म्हणजे देवाला दुखावणं. तसेच जेव्हा सत्य, प्रेम आणि क्षमा यांना प्राधान्य दिलं जातं, तेव्हा घरातच नाही तर समाजातही शांती नांदते. अशा प्रकारे सत्यवती आणि तिच्या कुटुंबाचा प्रवास हा भक्ती, पश्चाताप आणि प्रेम यांनी भरलेला ठरला. जिथे स्वार्थ आणि अहंकार होते, तिथे आता संवेदना आणि परोपकार नांदू लागले. कुटुंबात येणाऱ्या कोणत्याही नवीन सदस्याला ही कथा माहिती असे. त्यांच्या घरी देव आणि तुलसीच्या स्थानाचं महत्त्व उलगडून सांगण्यात येई. कुणीही नवी सून आली तर तिला लगेच तुलसीला पाणी घालण्याची पद्धत सासू सासरे शिकवत.
सगळीकडे हाच संदेश पसरू लागला की तुलसी ही विष्णुप्रिय आहे, तिचा अपमान करू नका, तिची सेवा करा. सत्यवतीच्या या कहाणीतून अखेरीस सर्वांना हे ध्यानी आले की साची भक्ती ही अनमोल असते. ती आपल्याला दुःखात शांतता देते, सुखात संयम आणि समाधान देते. भक्तीकरता आर्थिक श्रीमंतीची गरज नसते. भक्ती हे अंतःकरणातील श्रीमंतीचं प्रतीक आहे. जेव्हाही एखाद्याच्या मनात दुर्जन विचार येतात, तेव्हा ते बाजूला करण्याची शक्ती सच्च्या भक्तीमध्ये असते. पाप केल्यानंतरही जर हृदय परिवर्तनापर्यंत पोचता आलं, तर परमेश्वर करुणेने आपल्याला शुद्ध करतो. अखेर या प्रसंगानंतर सत्यवती आजीने पुन्हा कधीही एकटीचं दुःख उराशी धरावं लागलं नाही. तिला घरात अनेक हक्काचे हात मिळाले, तीनही मुलग्यांचे, सुनेचे, नातवंडांचे. सासू सुनेमधील कलहाचा दाह आता प्रेमाच्या वाहण्यामध्ये रूपांतरित झाला. सुना आणि तिघे भाऊ तिला कधीही एकटी पडू देत नसत. तिलाही सर्वांना मार्गदर्शन करताना समाधान वाटे. ती म्हणायची, विठ्ठल माऊलीचं नाव घ्या, नारायणाच्या चरणांची आठवण ठेवा. जगात अनेक परीक्षा येतात, पण जो शांतपणे भक्ती करतो त्याला देवही साथ देतो. हे ऐकून संपूर्ण गावात एक धीरोदात्त संदेश पसरला. सत्य आणि भक्ती श्रेष्ठ, कर्तव्य व प्रेम नेहमी वर्धिष्ठ, तुलसी पूज्य भावाने पवित्र, भक्तीने पापाचाही होतो नाश निश्चित. या घटनेमुळे गावाच्या संस्काराला एक नवी दिशा मिळाली. एक पवित्र भावना सर्वांच्या मनाला कवटाळून राहिली. तीनही सुनांना जे धडे मिळाले त्यांनी पूर्ण गावाला शहाणपणा दिला. कित्येक वर्षांनीही ही कथा गावकरी आवर्जून आठवत. लहान मुलांना सांगत, तुम्हीही सत्यवती आजीच्या भक्तीसारखी निष्ठा ठेवा, तर देव तुमच्यावर कृपा करील. पण पवित्र वस्तूंचा अपमान करू नका, नाहीतर त्याच्या परिणामांपासून वाचता येणार नाही. अशा रीतीने सत्यवतीची हृदयस्पर्शी कथा समाप्त झाली तरी तिचा संदेश लोकांच्या अंतःकरणात जिवंत राहिला. तिची भक्ती, तिने केलेला क्षमाभाव आणि भगवान विष्णूची दयाळू कृपा यांचं हे एक मोठं उदाहरण ठरलं. कधी काळी महापापात गुरफटलेल्या सुना मनापासून परिवर्तन पावून पुन्हा सुखी जीवनाला प्राप्त झाल्या. देव हीच सर्वात महान शक्ती आहे, पण त्याचवेळी तो क्षमेचाही महासागर आहे. जर आपण मनापासून प्रायश्चित केलं तर तो आपल्याला मानवी रूपात, मानवी जीवनात पुन्हा उभारी देतो, हे या घटनेने सिद्ध केलं. आजही त्या गावातून प्रवास करणारा कोणी जाणकार सांगतो की सत्यवती आजीची झोपडी जिथे होती तिथे आता एक स्वच्छ, प्रसन्न अंगण आहे. त्या अंगणात हसरी तुळस दिसते. सकाळी कोणी येऊन तिला पाणी घालतो आणि दिवा लावतो. लोकांच्या श्रद्धेनं ते स्थळ पावन झालं आहे. म्हणतात, अजूनही त्या परिसरात एक शांत मंगलवारा वाहतो, जणू सत्यवती आजीची भक्ती आणि तिचं स्नेहपूर्ण आशीर्वादमय अस्तित्व अजूनही तिथं विराजमान आहे.